मंचावर उपस्थित माझे सहकारी डॉक्टर अजय देवरे, या उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अ, सुनीलजी गोसावी साहेब, I am एचे प्रेसिडेंट doctor Rathi Saheb, I am एचे उपाध्यक्ष डॉक्टर पोद्दार साहेब, I am एचे सचिव डॉक्टर चेपुरे साहेब, मंचावर उपस्थित अ, सर्व अ, प्रतिष्ठित डॉक्टर्स, प्रतिष्ठित नागरिक, इथे जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वात महत्त्वाचे ज्याच्यासाठी आपण हा जो उपक्रम राबवत आहोत, ऑटो रिक्षा, काळी पिवळी टॅक्सी, ट्रॅव्हल्स चालक व इतर काही चिमुकलेही इथं मला दिसत आहेत. रक्षा सुरक्षा सुरक्षा अभियान हा मागच्या वर्षीपर्यंत एका आठवड्याचा अभियान असायचा. यावर्षी केंद्र सरकारने याला पूर्ण अ, महिन्याभराचा एक अभिमान अभियान असं राबवण्याची आम्हाला सूचना दिलेली आहे. आता हे सूचना पूर्ण महिना राबवण्याचे का दिलेले असले तर याच्या याच्या मागची थिंकिंग थोडी समजण्याचं गरजेचं आहे. जर का कोण- आपण जर का एखाद्या नागरिकाला विचारलं की बाबा आपल्या देशाचं सर्वात मोठं सुरक्षा चॅलेंज जर का कोणतं असेल, आव्हान जर का कोणतं असेल, ते कोणी म्हणेल की बाबा दहशतवाद आहे किंवा नक्षलवाद आहे किंवा पाकिस्तान अटॅक करू शकतं, ते एक सुरक्षा आव्हान आहे आपल्याला, किंवा चायना अटॅक करू शकतं. तर ज्यावेळेस आपण फिगर्स बघतो त्याच्याने आपल्याला भरपूर क्लॅरिटी येते. आपल्या देशाने अनेक असे युद्ध अ, लढ लढलेले आहेत. अठ्ठेचाळीसची लढाई असेल, पंचे पासष्टची लढाई असेल, एकाहत्तरची लढाई असेल, कारगिलचं युद्ध असेल, हे सर्व युद्ध जर का तुम्ही ऍड केले आणि आपले किती जवान शहीद झाले याच्यामध्ये जर का तुम्ही याचा आकडा काढला तर हा आकडा जो आहे तो पंधरा ते वीस हजार जवान आपले या पूर्ण युद्धांमध्ये शहीद झालेले आहेत. आपल्याकडे अ, अतिरेक्यांचं एक आव्हान आहे, नक्षलवादाचं आव्हान आहे. जर का याचा आकडा तुम्ही काढला की बाबा या अतिरेक्यांच्या हल्ल्यांमध्ये आणि नक्षलवादाच्या हल्ल्यांमध्ये आपले किती नागरिक आणि किती जवान शहीद झालेले आहेत, तर रफली वीस हजारचा काहीतरी आकडा आपला पूर्ण आता आपल्या इंडिपेंडन्स पासून ते आतापर्यंत आकडा येतो. पण तोच जर का आकडा तुम्ही रस्ता सुरक्षेच्या बाबतीत काढला तर आपल्या देशामध्ये प्रत्येक वर्षी, हे पूर्ण इंडिपेंडन्स पासूनचा फिगर नाही, प्रत्येक वर्षी आपल्याकडे दीड लाख लोक रस्त्यावर शहीद होत आहेत. रस्त्यावर शहीदच म्हणावं लागेल त्यांना. आपल्या जिल्ह्यामध्ये अ, पोलीस प्रशासन पूर्ण क्राईम वर काम करत असतं आणि आपल्याकडे रफली वर्षाला तीस ते चाळीस मर्डर होत असतात. पण ज्यावेळेस तुम्ही हेच रक्षा आपल्या रस्त्यावर शहीद झालेल्या नागरिकांचा जर का तुम्ही आकडा काढला तर रफली तीनशे ते तीनशे पन्नास पर्यंत आकडा प्रत्येक वर्षी आपल्या रस्त्यावर काही नागरिक आपले आपण गमावतो. हा हे फक्त गमावलेले लोक आहेत.
अनेक असे लोक आहेत जे परमनंट डिसेबिलिटी मध्ये याच्यामध्ये जातात, जे वर्ष जे त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांना व्हीलचेअरवर काढावं लागतं, कुठतरी त्यांना एक डिसेबिलिटी येते. त्यामुळे रस्ता सुरक्षाचं जे आव्हान आहे ते किती मोठं आहे समजणं आपल्याला गरजेचं आहे. रक्षा रस्ता सुरक्षा जर का आपण चांगल्या प्रकारे राबवलं नाही तर जे अनगिनत जे मृत्यू आपल्या रस्त्यावर होणार आहेत आपल्या नागरिकांचे, त्यामध्ये मुख्यतः यंग जनरेशनचे, मी आपल्या असा असा कोणीच इथं नागरिक नाहीये ज्याच्या ओळखीचा किंवा त्याच्या नातेवाईकामधला एखादा माणूस रस्त्यावर मरण पावला नसेल, एखाद्या अपघातामध्ये मरण पावलेला नसेल, असा एकही नागरिक नाहीये. आपण सर्वजण कोणाला कोणतरी ओळखतो. त्यामुळे हे आव्हान फार महत्वाचं आहे. रस्ता सुरक्षा अभियान यासाठीच राबवलेलं आहे की याच्याबाबतची जनजागृती आमच्यामध्ये तर आहेच, पोलिसांचं कर्तव्यच आहे. पोलीस डिपार्टमेंट हे एक असं एकमेव डिपार्टमेंट आहे जे ट्रॅफिकसाठी three sixty five days twenty four seven याच्यामध्ये आमचा पूर्ण एक पोलीस स्टेशन याच्यामध्ये काम करत असतं, जे ट्रॅफिक पोलीस स्टेशन आहे आमचं. पण याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला नागरिकांकडून हातभार लावणं गरजेचं आहे. जसं पी आय कदम यांनी सांगितलं की आपल्याकडे रिसोर्सेस जे आहेत ते तेवढेच आहेत, रस्ते तेवढेच आहेत, पण गाड्यांचं प्रमाण वाढत आहे. जसं जसं आपला देश प्रगतिशील होत आहे, जसं जसं आपलं पर कॅपिटा इन्कम वाढत आहे, प्रत्येकाची इच्छा असते आपल्या घरामध्ये एक दुचाकी असावी, एक कार एक चारचाकी असावी, आणि ते नक्कीच साहजिक आहे ते. पण ज्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला पाहिजे त्या त्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेलं नाही आणि याचे प्रमाण, याचा जे दुष्परिणाम जो आहे तो आपल्याला या मृत्यूच्या दरांवर आणि अपघातांच्या दरांवर दिसत आहे. काही जागी असं दिसून येतं की जसं जसं इन्फ्रास्ट्रक्चर वाढतं, जसं जसं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होतं तसं तसं अपघात पण वाढतात. जसं आपल्याकडे आता रस्ते फार चांगले झाले आहेत, लातूरला कनेक्ट होणारे सर्व रस्ते जर का तुम्ही बघितले तर एकदम चांगले, शंभरच्या स्पीडनं, एकशे वीसच्या स्पीडनं आपण इझिली गाडी चालवू शकतो. पण एकशे वीसच्या स्पीडनं गाडी चालवण्याची आपल्याला क्षमता तर भेटलेली आहे, आपल्याला गाडी तशा टाईपची भेटलेली आहे, रस्ता तशा टाईपचा भेटलेला आहे, पण एकशे वीसच्या स्पीडनं गाडी चालवण्याची जी एक बेसिक सेन्स असतो, एक ट्रॅफिक सेन्स असतो, तो कदाचित कुठेतरी आपला मागे राहिलेला आहे. त्याच्यामुळे अनेक वेळेस आपण बघतो, मागच्या एका वर्षामध्ये आम्ही बघत आहे की जसे रस्ते आपल्याकडे चांगले झाले तसं अपघातांचं प्रमाण पण आपल्याकडे वाढलेलं आहे. अनेक वेळेस आम्ही बघतो की एवढ्या स्पीडमध्ये ती गाडी होती, एका किल्लारी इथे किल्लारी आणि औसाच्या मध्ये अपघात झाला होता, ज्याच्यामध्ये ती एवढ पूर्ण कुटुंब त्याच्यामध्ये आपण गमावलं होतं. ते एवढ्या स्पीडमध्ये गाडी होती की तिथे काही जरी कितीही प्रमाणे जर का आपण तिथे एन्फोर्समेंट केली असती तरी ते निश्चित ती घटना निश्चित होती. असे अनेक आपण प्रकार बघत आहे. त्यामुळे बेसिक ट्रॅफिक सेन्स हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. जसं आता ॲडिशनल एस पी यांनी सांगितलं की रस्त्याला पब्लिक प्रॉपर्टी न समजता आपल्या स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी थोड्या प्रमाणात समजणं गरजेचं आहे. जसं आपण आपल्या घरामध्ये शिस्त बाळगतो, बरोबर आहे. रस्ता घरामध्ये जर का एक दरवाजा असेल, एक खिडकी असेल, तर आपण खिडकीमधून घुसत नाही, आपण दरवाजातूनच घरात जातो.
तर पब्लिक स्पेसेसला एक निष्काळजीपणाने बघण्याची जी एक प्रवृत्ती आहे आपल्या समाजामध्ये, त्याला कुठेतरी अंकुश लावणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम या महिन्यात तर राबवतच आहोत, पण अनेक वर्षभरामध्ये आपण असे उपक्रम राबवलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्या नागरिकांकडून भरपूर साथ भेटलेली आहे. ज्यावेळेस मी इथं आलो होतो त्यावेळेस एक पब्लिक मीटिंग कलेक्टर ऑफिसमध्ये झाली होती आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचं एक सूचना जी नागरिकांकडून आपल्याला आली होती ती ही होती की नागरिकांचा सहभाग कुठेतरी पोलीस प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने ट्रॅफिक अँबॅसेडर्सची एक आपण योजना इथं राबवली, जिथे आपण आव्हान केलं लोकांना की तुम्ही आमच्यासोबत या आणि आमच्यासोबत एन्फोर्समेंटची पण आम्हाला मदत करा आणि जनजागृतीसाठी पण मदत करा. अनेक इथे नागरिक आहेत जे आता आता पण टी शर्ट घात घातलेले आहेत त्याचे, ते आमच्यासोबत आले. अनेक वेळेस आम्ही त्यांना एक हाक देतो आणि ते पळत पळत आमच्याकडे येतात आणि आमच्यासोबत काम करतात. त्याचप्रमाणे आम्ही लहान मुलांवर फार जास्त फोकस केलेले आहे वर्षभरामध्ये. वेगवेगळे स्पर्धा परीक्षा घेणे, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना रस्त्यावर आणणे आणि रस्त्यावर जनजागृतीसाठी त्यांचा त्यांचा यूज करणे हे फार जास्त आम्ही फोकस केलेला आहे. याचा उद्देश हाच आहे की एखाद्या वेळेस पालकांकडून मुलांपर्यंत संस्कार जर का ट्रॅफिकचे नाही गेले तर मुलांकडून पालकांपर्यंत तरी जावे, हाच एक आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि भरपूर वेळेस ते होत होतं पण ज्यावेळेस आपण लहान मुलांना सांगतो की बाबा हेल्मेट घालण्याची गरज असते आणि हेल्मेट घातल्यामुळे अशा अशा टाईपचे दुर्घटना घडू शकतात किंवा दुर्घटना झाली तरी ज्या टाईपची हानी आहे त्याच्यामध्ये होऊ शकली असती त्या टाईपची हानी टाळता आली असती, तर त्यावेळेस अनेक वेळेस तो प्रभाव पण आपल्याला दिसतो. हा आजचा जो उपक्रम आहे आपला आरोग्य तपासणीचा, हा फार महत्वाचा आहे. कारण ज्यावेळेस आम्ही अपघातांचे कारण बघतो तर अपघातांचं कारण हे फक्त निष्काळजीपणा नाहीये, हे एक एक कारण आहे. रस्ता खराब असणे एक कारण आहे, अनेक सिविक प्लॅनिंगची काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे अपघात होतात. पण एक महत्वाचा मुद्दा पण हा हा पण आहे की आरोग्य, जो जो ड्रायव्हर आहे त्याचा आरोग्यामध्ये कुठेतरी कमतरता असते, त्याच्यामुळे पण अपघात होतात. जे प्रोफेशनल ड्रायव्हर्स आहेत, मालवाहू वाहतूक करतात किंवा टॅक्सी ट्रॅव्हल्समध्ये वाहतूक करतात, ट्रॅव्हल्स चालवतात, काळी पिवळी चालवतात, ऑटो चालवतात, त्यांचं जर का विजन मध्ये थोडीशी कमतरता असेल किंवा इतर काही आजार असतील त्याच्यामुळेही अपघात होण्याची शक्यता फार दाट असते. हे जे सर्व कर्मचारी काम करतात ते कमी त्यांना पगार असते, तेवढा आयुष्यावर स्वतःच्या आरोग्यावर तेवढं ते भर देऊ शकत नाही. त्यामुळे हा एक सार्वजनिक आपण कॅम्प ठेवलेला आहे की बेसिक आरोग्याची स्क्रीनिंग या माध्यमाने व्हावी आणि पुढे जर का त्यांना पुढे जाऊन इंटरव्हेन्शन करायचं आहे, काही कमतरता दिसून येत आहे या स्क्रीनिंगच्या माध्यमाने, तर ते पुढे जाऊन त्याचं इंटरव्हेन्शनही करू शकतात. त्या अनुषंगाने आपण हा पूर्ण कॅम्प ठेवलेला आहे. ज्यावेळेस या कॅम्पची संकल्पना माझ्यापुढे गणेशनं मांडली होती त्यावेळेस मी त्याला सांगितलं होतं की you can go ahead आणि एवढं मायक्रो मॅनेज एस पी ऑफिसच्या मार्फतीने केलं नाही. ही पूर्ण जे संकल्पना त्यांनी राबवलेली आहे, पूर्ण नियोजन जे त्यांनी केलेलं आहे त्यांचं पूर्ण स्वतःचं आहे, त्यांचे स्वतःचे इनिशिएटिव्ह आहे. त्यामुळे मी पूर्ण ट्रॅफिक ब्रांचचे माझे सहकारी P I Kadam, S D P O city यांचे मनापासून कौतुक करतो. अ, त्याचबरोबर ॲडिशनल एस पी यांनी याच्यामध्ये अ, पूर्ण भर दिलेला आहे. अ, त्यांच्या मायन्यूट एकदम मायक्रो मॅनेजमेंटमध्ये भरपूर गोष्टी होतात. अ, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या नागरिकांनी आम्हाला इथे मदत केलेली आहे, doctors, M I M A association, जे मी इथं बघतो की भरपूर ऍक्टिव्ह आहे आणि जेव कोणताही सामाजिक उपक्रम तुम्ही त्यांच्याकडे घेऊन जा, ते नेहमी आम- आमच्या मदतीला धावून येतात. त्यांचंही मनापासून अ, मी कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. इथे जमलेले सर्व अ, वेगवेगळ्या असोसिएशनचे पदाधिकारी, अ, प्रतिष्ठित नागरिक हे आवर्जून इथे आले, अ, त्यांचंही अ, मी अ, अभिनंदन करतो, आभार मानतो. अ, एवढेच बोलून आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.